नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 9 संचालकांनी दिले राजीनामे, नाईकांच्या वर्चस्वाला धक्का. pusad कृषी उत्पन्न बाजार समितीवर मनोहरराव नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली 2023मध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक हाती सत्ता मिळवून संपूर्ण 18 संचालक निवडून आले होते व अमोल माधवराव फुके हे सभापती झाले होते. परंतु आपसी मतभेदांमुळे मागील काही महिन्यांपूर्वी अमोल फुके यांनी सभापती पदाचा राजीनामा दिला होता. रिक्त असलेल्या सभापती पदाची दिनांक 8 ऑगस्ट 2024 निवडणूक होऊन बाजार समितीमध्ये दोन गट निर्माण झाली. एका गटाचे सभापती पदाचे उमेदवार शेख कौसर शेख अख्तर तर दुसऱ्या गटाच्या उमेदवार सौ छाया प्रशांत देशमुख यांच्यामध्ये अटीतटीची लढत होऊन शेख कौसर यांना 9 मते तर सौ छाया प्रशांत देशमुख यांना 8 मते मिळाली. एकूण 18 सभासद असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 17 संचालकांनी मतदान केले. एक संचालक गैरहजर होता. शेख कौसर यांना 9 मते मिळाली तर सौ छाया प्रशांत देशमुख यांना 8 मते मिळाली. 9 संचालकांचे देशमुख यांना समर्थन होते. मग 8 मते कशी मिळाली? एक गद्दार कोण? त्यामुळे बाजार समितीमध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला. नवनिर्वाचित सभापती शेख कौसर शेख अख्तर यांनी सूत्र स्वीकारण्याच्या अगोदर सौ छाया प्रशांत देशमुख यांच्यासोबत असलेल्या 9 संचालकांनी सभापती व सहाय्यक निबंधक यांच्याकडे राजीनामे सादर केले. गद्दारी करणाऱ्या संचालकाने आपण पकडले जाऊ नये म्हणून त्यांनी सुद्धा राजीनामा दिला, ही बाब विशेष. यामध्ये अमोल माधवराव फुके, मेरसिंग रामू राठोड, रतिराव विठ्ठलराव राऊत, यशवंतराव शंकरराव चौधरी, सौ छाया प्रशांत देशमुख, दिनेश चंपत राठोड, मनोहर वसराम राठोड, संतोष संभाजी कराळे, विजय राधाकिशन भांगडे या 9 संचालकांनी राजीनामे दिले आहे. 18 संचालक असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 9 संचालकांनी राजीनामा दिल्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समिती भंग होण्याच्या मार्गावर असून प्रशासक लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी सुनील भालेराव, सहाय्यक निबंधक pusad हे होते.
आता राजीनामा आपण परत घेणार?
नाही.
समजा तसंच वरचा जर काही कोणाचा आता दबाव आला, काय आला, तर राजीनामे परत घेणार का आपण?
किती मोठा जमाना झाला साहेब. कोणता आमदार खासदार कोणी आला त्या मनोहर नायकांनी स्वतः म्हणलं की तुम्ही राजीनामा मागे घ्या, आम्ही राजीनामा मागे घेणार.
ही शेतकऱ्याची कामधेनू आहे.
हा, आम्ही जे लढा देतो आम्ही शेतकऱ्यासाठी आणि मार्केटसाठी.
राहण्याला काही अर्थ नाही.
एक मिनिट, ते माईक तुम्ही घ्या नंतर.
मी सौ छाया प्रशांत देशमुख 2023च्या एप्रिलपासून कृषी उत्पन्न बाजार समिती pusad यांच्या संचालकपदी आहे आणि मागील एक वर्षापासून बाजार समितीमध्ये काहीही सुधारणा झालेली नाही आणि आता पण आपण पाहिलंच असेल की 15 ते 20 दिवसापासून आमचे कर्मचारी जे आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सगळे उपोषणाला बसले आहेत, कारण त्यांचा पगार 7 महिन्यापासून झाला नव्हता आणि पुन्हा आणखी ते वेगवेगळ्या बाजार समिती वेगवेगळ्या समस्याला तोंड देत आहे. आणि याला कारण म्हणजे बाजार समितीचं उत्पन्न भरपूर असून सुद्धा उत्पन्न इकडं कागदोपत्री काही न दाखवता किंवा बँकेमध्ये जमा न होता कुठल्याही व्यापाऱ्याकडून रोख स्वरूपात सेस जमा करत होते आणि वास्तविक पाहता चेकनी सेस जमा करावा लागतो, परंतु रोख स्वरूपात सेस जमा झाल्यानंतर तो सेस कुठे जातो हे आम्हाला माहीत होत नव्हतं. आम्ही जेव्हा मीटिंगमध्ये, प्रत्येक मीटिंगमध्ये आम्ही म्हणत होतो की याचं काही तुम्ही स्पष्टीकरण द्या, तुम्ही जो जमा खर्च आम्हाला दाखवता, पण मागील 1 वर्षापासून आणि आता या 4-5 महिन्यापासून तर आम्हाला कुठल्याही कुठलं रेकॉर्ड दाखवलं नाही किंवा कुठलेही अकाउंट बुक किंवा पावती बुक कुठलंही न दाखवता जमा खर्च आमच्याकडनं मंजूर करून घेत होते, तर आम्हाला हे मान्य नव्हतं. आणि याच्यासाठी आम्ही आज सभापती पदासाठी आम्ही म्हणजे आम्ही फक्त बाजार समितीचं हित आणि शेतकऱ्याच्या हितासाठी आज बाजार समितीचे सभापतीची जी निवड होती त्याच्यामध्ये आम्ही फॉर्म भरला होता आणि आम्हाला वाटलं की बाजार समितीसाठी काहीतरी करावं आणि शेतकऱ्यासाठी पण काहीतरी करावं या उद्देशानं आम्ही सभापती पदाचा आज फॉर्म भरला होता. परंतु त्यामध्ये आम्हाला एकूण 17 मतदान झाले, 17मध्ये आम्हाला 8 मतदान पडले आणि त्यांना म्हणजे दुसऱ्या टीमला 9 मतदान पडले. आणि त्यामुळे आम्हाला बाजार समितीमध्ये इथे राहून काम करण्याची बिलकुल इच्छा नाही आहे, कारण आम्ही प्रत्येक म्हणजे महिन्याला मीटिंग झाली त्या मीटिंगवर नुसतं जमा खर्च नुसतं सह्या करण्यासाठी आम्ही इथे राहणार नाही आहे आणि आमचा विश्वास नाही आहे आणि आम्हाला कुठल्याही याच्यामध्ये अडकायचं नाही आहे. म्हणून आज आम्ही इथे AR ऑफिसला येऊन एकूण 9 जण संचालक आज राजीनामा देत आहेत.
मतदानाच्या वेळेस हे 9 सदस्य तुमच्या सोबत नव्हते का?
होते.
आता राजीनामा देताना 9 आहेत, मग मतदानाच्या वेळेस तुम्हाला 8 का पडले त्या ठिकाणी?
एकाच
हां,
राजकीय दबावापोटी
वारंवार फोन येत होते वरिष्ठांचे आणि राजकीय दबावाखाली त्यांनी एक जणांनी आमचं हे झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला 8 मतदान पडले.
राजकीय दबाव कोणाचा पडला नेमका?
ते नाही सांगू शकत कारण
माझं नाव मनोहर वसाम राठोड, मुक्काम पोस्ट ब्राह्मणगाव, श्यामपूर. या मार्केट कमिटीमध्ये आपण निवडून आलो फक्त एकाच हितासाठी, शेतकऱ्याचं भलं व्हावं आणि सेस पूर्ण मार्केटला जमा व्हावं आणि कर्मचाऱ्याची पगार वेळोवेळी आणि सगळी सुविधा सगळ्याला भेटाव या हितासाठी आम्ही या मार्केट कमिटीमध्ये संचालक म्हणून निवडून आलो या आमच्या मनोहरराव नाईकामुळे. परंतु काही याच्यात पक्षपात करून याच्यात आम्हाला 9 जणाला वेगळं ठेवून काही लोकांनी दबाव टाकून वेगळेच काम करायला लागले होते. त्याच्याने आमचे सभापती होते पहिले अमोल भाऊ फुके, याच्यावर काहीतरी एक दबाव आणून याला पदाचा राजीनामा द्यायला लावला. ही फार मोठी एक दुःखाची गोष्ट आहे, कारण याचे आजोबा या 10-20 खेड्याला घेऊन चालत होते पहिले. आम्हाला बी वाटलं आजही बी चालू आहे, ते चालवतात, दोघं तिघं भाऊ चांगले आहेत, हे चालवतात, हे खंत घेऊन आम्ही त्याच्यासोबत होतो. आणि ते राजीनामा दिल्याच्या नंतर 2-3 महिन्याच्या नंतर ही निवड लागली. निवड लागल्याच्या नंतर आज छायाबाई देशमुख हे उभ्या होत्या, तर 17पैकी 8 मतदान ताईला पडले आणि 9 मतदान विरोधी पक्षाला पडले. तर आपल्याला एकच वाटलं त्याच्यात आमच्या 9 उमेदवाराला की आपण राहून याच्यात आपल्याला काही फायदा नाही किंवा जनतेचा आपल्याकडून विकास काही होणार नाही, हे काहीतरी दुसरे बाकीचे घोळ घालतील आणि आपल्यावर कोणत्याही केसेस लादून देतील, त्याच्यामुळे आम्ही सगळे आज हे राजीनामा देतो.
समोरचा विरुद्ध पार्टीचा किंवा विरुद्ध जो उभा राहिलेला व्यक्ती आहे त्याचं नाव काय होतं?
पार्टी नाही भाऊ, आमच्यातलाच माणूस आहे.
व्यक्तीचं नाव सांगा पूर्ण, उभा राहिलेला व्यक्ती.
शेख कौसर, शेख अख्तर जामबाजार हे सभापती पदासाठी आज उभे राहिले होते.
बा, तर मग ते निवडून आले, बरोबर आहे? आणि जे छायाताई देशमुख ह्या निवडून नाही आल्या, बरोबर आहे?
हो.
तर तुम्ही पण जे बॉडी आहे तुमची 18 जणांची, त्या बॉडीमध्ये होते, तर तुम्ही त्यांच्यासोबत का नाही गेले?
नाही, आम्हाला तत्व काही पटलं नाही.
म्हणजे कुठेतरी ते भ्रष्टाचारी धोरणाचे आहे असं काहीतरी तुमचं म्हणणं आहे का?
शेतकऱ्याच्या विषयी त्याच्या मनात जी खंत आहे शेतकऱ्याच्या विषयी, आम्हाला ते पटलं नाही, म्हणून आम्ही ताईच्या मागे उभे राहून आम्ही हे काम चालवायचा प्रयत्न केला, परंतु काम आमचा हा काही हा सक्सेस झाला नाही.
हा,
कुठंतरी काहीतरी घोळ करून हे झालेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही हे राजीनामा आज देत आहोत.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.